ओबीसींच्या आंदोलनामध्ये कुणीही राजकारण करता कामा नये, कुणीही राजकारण आणू नये यामध्ये. आणि या आंदोलनामध्ये या शरद पवारांचा आणि अजित पवारांचा संबंध येतोच कुठे? आपलं आंदोलन हे काँग्रेसच्या विरोधात नाहीये, आपलं आंदोलन भाजपच्या विरोधातही नाहीये, आपलं आंदोलन बीजेपीच्या विरोधात सुद्धा नाहीये. मग नेमकं ओबीसींच्या आंदोलनात राजकारण कोण आणतंय? छगन भुजबळांनी या बोलण्यातनं त्या लक्ष्मण हाकेंचे कान उपटलेत का? आणि हे छगन भुजबळ जे म्हणतायत की देवेंद्र फडणवीसांना कोणतीही जात एखाद्या प्रवर्गातून काढण्याचा अथवा टाकण्याचा अधिकारच नाहीये, म्हणजे देवेंद्र फडणवीस हा शासन निर्णय घेण्यास अपात्र आहेत असं छगन भुजबळ यांना म्हणायचं आहे का? आणि छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांच्यातला हा संघर्ष म्हणजे ओबीसीचा नेता कोण यावरनं ओबीसी नेत्यांमध्ये हे तुंबळ घमासान रंगलेलं आहे का? नेमका हा संघर्ष कशाचा आहे? ते तायवाडे म्हणतायत की ओबीसीला धक्का नाही, छगन भुजबळ म्हणतायत की अभ्यास करून आता आपण ह्या हे परिपत्रक भविष्यात आपल्याला धोकादायक वाटू शकतं, तर लक्ष्मण हाके म्हणतायत की आपलं आरक्षण सगळं संपलेच आहे, संपल्यात जमाय, आपलं काहीच शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे हे जे घमासान आहे, छगन भुजबळ म्हणतायत की शरद पवारांचा संबंध नाही, अजित पवारांचा यात संबंध नाही, पण लक्ष्मण हाके शरद पवार आणि अजित पवारांना शिव्या घातल्याशिवाय या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचा दुसरा अजेंडाच दिसत नाहीये. लक्ष्मण हाकेंचा एकमेव अजेंडा आहे, जिथे जातील तिथे ते फक्त आणि फक्त पवारांचा उद्धार करतात. म्हणजे ओबीसी आंदोलनामध्ये शरद पवार आणि अजित पवारांचं नाव घेऊन लक्ष्मण हाके जे राजकारण करतायत ते छगन भुजबळांनी नाकारलंय का? आणि छगन भुजबळांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय का की हाके तुम्ही जे करताय हे राजकारण समाजासाठी, त्या ऐक्यासाठी चांगलं नाहीये, ते त्या हिताचं नाहीये, ओबीसी आंदोलनासाठी चांगलं नाहीये. आणि जे का हे लक्ष्मण हाके काही दिवसापूर्वी म्हणाले होते, त्यांची एक क्लिप व्हायरल झाली होती. ती क्लिप म्हणजे ते म्हणाले होते की ओबीसींचं नेतृत्व हे माळी समाजाकडून धनगर समाजाकडे चालल्यामुळं या माळ्यांच्या पोटात दुखतंय. आणि या छगन भुजबळांनी दुसरा ओबीसी नेता तयार होऊ दिला नाही, त्यांनी कुणाला पुढे येऊ दिलं नाही. हे जे छगन भुजबळांवर म्हणजे ऑफलाईन का असेना, म्हणजे ते ऑफलाईन म्हणण्यापेक्षा पडद्याआड का असेना, पण त्यांच्या तोंडून हे वाक्य गेले होते. तो व्हिडिओ खोटा होता का खरा होता, पण तो खोटा नव्हता असंच सांगितलं जात आहे.
म्हणून त्याचीच परतफेड या छगन भुजबळ यांनी केली आहे का? छगन भुजबळांनी त्यांना स्पष्ट सांगितलंय की शरद पवार आणि अजित पवार यांच्या पाठीमागे मी उभा आहे, असं जे छगन भुजबळांनी सुचवलंय ते लक्ष्मण हाकेंना स्पष्ट संकेत आहे का? आणि हे जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीसांना अधिकारच नाही आहे. छगन भुजबळ म्हणतात की शरद पवार मुख्यमंत्री असोत की ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असोत, या दोघांना कुणीही मुख्यमंत्री असो, पण यांना एखादी जात एखाद्या प्रवर्गातून काढण्याचा अथवा त्या प्रवर्गात टाकण्याचा अधिकारच नाही आहे. मग देवेंद्र फडणवीसांकडे ती पात्रताच नसताना, ते त्यासाठी अपात्र असताना, म्हणजे ते न म्हणजे न म्हणजे नाही लायक नाहीये तो निर्णय घ्यायला, असं असताना देवेंद्र फडणवीसांनी तो निर्णय घेतला. म्हणजे तो निर्णय घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठी चूक केली आहे. पण या बोलण्यामधनं छगन भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांची लायकी काढली का? आणि ती काढलीच आहे असं स्पष्ट दिसतंय त्यांच्या बोलण्यातनं. त्यांना अधिकारच नाही आहे, त्यांनी ओबीसीवर अन्यायच केलाय असं ठाम मत या छगन भुजबळांचं आहे. पण हा संघर्ष म्हणजे लक्ष्मण हाकेंचा आणि या छगन भुजबळांमध्ये चाललेला हे शीतयुद्ध म्हणजे ओबीसी नेत्यांमध्ये, म्हणजे ओबीसी नेतृत्वाचा खरा आता ओबीसीचा नेता कोण, म्हणजे डीएनए ओबीसी असलेल्यांचा का खरे आतापर्यंत ज्यांनी निर्णय घेतले ओबीसीसाठी त्यांचा, म्हणजे पवार आणि देवेंद्र फडणवीस, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा डीएनए ओबीसी आहे असं तेच सांगतात. ते आता सर्वात मोठे ओबीसी नेते कोण, म्हणजे भाजपचे ओबीसी नेते, म्हणजे जी समिती नियुक्त केली, जी नाराजी छगन भुजबळांची असू शकते ती की चंद्रशेखर बावनकुळेंना अध्यक्षपद दिलं, छगन भुजबळांना देणं गरजेचं होतं. इकडे लक्ष्मण हाके शरद पवार आणि अजित पवारावर तुटून पडतात, काही एक गरज नसताना या ओबीसीच्या आंदोलनात पवारांना ओढण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे हा संघर्ष कुठेतरी म्हणजे तायवाडे असतील, वडेट्टीवार असतील, हे आजचे चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे लक्ष्मण हाके असतील, यांचा सगळ्यांचा एक संघर्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस का पवार, म्हणजे कोणतं नेतृत्व ओबीसी नेतृत्व खरं आणि ओबीसींचा नेता कोण आणि यापुढे ओबीसींचं नेतृत्व कोण करणार याविषयीचा हा चाललेला संघर्ष अथवा हे घमासान आहे का, याविषयी खरोखर म्हणजे देवेंद्र फडणवीसांची लायकी या छगन भुजबळांनी काढली का, लक्ष्मण हाकेला स्पष्ट संकेत देऊन ओबीसींचा नेता मीच आहे आणि शरद पवार आणि अजित पवारांवर जी टीका करतात हा तुमचा नुसता मूर्खपणा आहे असं छगन भुजबळांनी स्पष्ट सांगितलंय का? आणि तायवाडे जे म्हणतायत की ओबीसीला धक्काच नाही आहे, तर म्हणजे नेमकं हा जो संभ्रम आहे ओबीसी नेत्यांमध्ये तो यापुढे वाढेल काय, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.